नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज 30 मे आहे, 30 मे 2025 आणि पहाटे 3 वाजता आपल्याला फोन आला की ह्या ठिकाणी लातूर रोडला काक्रंबा गावाच्या पुढे वडगाव पाटीच्या बरोबर समोर ह्या ठिकाणी ह्या डिव्हायडरला, ह्या पुलाच्या ह्याला कठड्याला ही गाडी थडकलेली आहे. एक 4 वर्षाचं लेकरू ह्या ठिकाणी मृत झालेला आहे. दोघं जण अत्यंत गंभीर आहेत आणि 6 ते 7 नागरिक ह्या ठिकाणी धाराशिवच्या रुग्णालयात जखमी आहेत, गंभीर आहेत. आणि मला मनोज भैया कांबळे यांचा फोन आला. आपण तात्काळ ह्या ठिकाणी तुळजापूर सिव्हिलमध्ये रुग्ण कल्याण समितीच्या आनंदाचा कंदे यांना कळवलं. त्यांनी पण ह्या ठिकाणी तात्काळ ॲक्शन घेऊन सर्वांना ह्या ठिकाणी धाराशिवला हलवलं. मित्रांनो, गाडी बघू शकता, अतिशय भीषण ह्या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि सहकार्य केलेले यांचे आभार. आणि मित्रांनो, हे बघू शकता, गाडी ह्या डिव्हायडरला पूर्णमध्ये गेलेली आहे. कठडा पूर्ण हो का इथपर्यंत कठडामध्ये आलेला आहे आणि औसा तालुक्यातील गाडी आहे. तुम्हाला मी दाखवला नंबर. अतिशय भीषण, अरे बापरे. बघा, सगळे झोपेत होते मित्रांनो, सगळे झोपेत होते. पहाटे काहीतरी 1:30 वाजता निघालेत म्हण. गाडी नंबर ह्या ठिकाणी इथं छोटी गाडी आहे आणि गाडी नंबर दाखवा. हां, गाडी नंबर शेअर करा मित्रांनो. MH 24 AU 5381, MH 24 AU 5381 number आहे. छोटी पिकअप आहे, पिकअप म्हणू शकता ह्याला. आणि इथं बरं बरं झालं मित्रांनो, इथं कठडा बघा खाली ही आहे. ह्याच्या जर पडली असती तर माणूस ह्या ठिकाणी अजून भीषण अपघात झाला असता. तर लहान 4 वर्षाचं लेकरू दगावलेलं आहे. आणि मित्रांनो, काळजी घ्या. परवाच इथं आमदार माजलगावचे आमदार RT Deshmukh साहेब जीजा त्यांचा पण अपघात झाला होता इकडं पुढे. आणि पुन्हा ही लातूर रोड आहे मित्रांनो. पावसामध्ये काय होतंय, रस्ता एकदम थोडा स्लिप होतो, सिमेंट रोड आहे आणि उतार आहे, गाड्या फास्ट येतात, पाणी साठलेलं असतं. आणि हे बघू शकता भीषण अपघातात मित्रांनो. आता दोघं जण अजून गंभीर आहेत, त्यांचं काय होतंय, त्यांची प्रकृती ह्या ठिकाणी चिंताजनक आहे. प्रकृती म्हणजे सुधारणा हो ही आपण तुळजाभवानीला प्रार्थना करूया. पण 4 वर्षाचं लेकरू दगावलेलं आहे, ही भीषण अवस्था आहे. आणि दगडावरून पूर्णमध्ये गेली गाडी. हे काय अतिशय दुर्दैवी. हां,
100% झोप लागणार.
झोप लागली असणार ना, कारण की पहाटे 1:30 वाजता तिकडून निघाले, 2:30 वाजता इथं आले.
असताना इकडे डिव्हायडरकडे आलं.
हां, रस्ता पूर्ण मोकळा आहे. डिव्हायडरला इकडे थडकलं म्हणल्यानंतर काय तर तांत्रिक अडचण असेल, आपण काय सांगू शकत नाही. पोलीस प्रशासन तपास करेल. असो.
कारण एवढं
तर लोकसेवा फाउंडेशन मित्रांनो 3 वाजल्यापासून आपण सहकार्य करत होतो आणि प्रत्यक्ष जागेवर तुम्हाला परिस्थिती दाखवली. सिव्हिलमध्ये गेलो, तिकडून तिकडची परिस्थिती आपण ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. अलीकडे अतिशय दुर्दैवी अपघात झालेला आहे. सावध राहा मित्रांनो, तुळजापूरच्या आसपास येताना अतिशय धोकादायक रस्ते बनलेले आहेत आणि आपण सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. रस्ते चांगले बनले, आता उड्डाणपूल बनत आहे काक्रंब्याचा, ते अतिशय महत्त्वाचं आहे.
रिकामा रस्ता असल्यामुळे लोक वेगाने
फास्ट यायला लागले हो, 120 स्पीडने यायलेत. धन्यवाद बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर.